पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुतरांकित सुरू कर्कंबरोड संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत एकीकडे भाजप शेकापा मा आणि माझे आमदार दीपक साळुंके समर्थक आघाडीच्या माध्यमातून एकत्र आले तर दुसरीकडे माझे आमदार बापू पाटील यांनी शिवसेनेच्या माध्यमातून आपले उमेदवार मैदानात उतरवले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ऐनवेळी शेकापचे मारुती बनकर यांना भाजपात घेत उमेदवारी दिली खरी मात्र सांगोल्यातील जनतेला पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी केलेली ही खेळी रुचली नसावी काही महिन्यांपूर्वी पालकमंत्री गोरे यांच्या उपस्थितीत शेकापच्या विजयासाठी पाड्या मागून अर्थपूर्ण भूमिका बजावणारे धनवंत नेते बाळासाहेब येरंडे यांनी भाजपात प्रवेश देत शेकापला धक्का दिला होता तर यावेळी नगरपालिका निवडणुकीत शेकापचे ज्येष्ठ नेते मारुती बनकर यांना भाजपच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बनवलं गेलं मात्र जेव्हा प्रत्यक्ष मतमोजणीनंतर निकाल समोर आला तेव्हा पालकमंत्री आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष या दोघांना नामुष्कीचा सामना करावा लागला असंच म्हटलं जात आहे सांगोला नगरपालिकेची निवडणूक भाजपला सोबत घेत आमदार बाबासाहेब देशमुख हे सुरुवातीपासून फारसे उत्सुक नव्हते अशी चर्चाही झाली होती मात्र ऐनवेळी भाजपनं माजी आमदार शहाजबापू यांना एकटं पाडण्यासाठी केलेल्या व्यूहरचनेत नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच हायजेक झाल्यानं शेकाप हतबल ठरली मात्र या साऱ्यांवर मात करीत सांगोल्याच्या जनतेनं शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदा गोरख माने पाच हजार एकशे चाळीस मताधिक्यानं विजयी केले तर शिवसेनेचे पंधरा नगरसेवक निवडून आले यामुळे शिवसेनेला एक हाती सत्ता मिळाली तर भाजप शेकाप व दीपक साळुंके गटाला केवळ आठ जागांवर समाधान मानावं लागलं मतदानाच्या एक दिवस अगोदर शहाजी बापू यांच्या कार्यालयावर छापेमारी करण्यात आली होती त्यामुळं सांगोल्याची निवडणूक संपूर्ण राज्यात चर्चेल गेली होती शेकापचे तीन भाजपचे चार दीपक साळुंके समर्थक उमेदवार एका जागेवर विजयी झाला आणि यातूनच एका एकीकडं सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या खेळ्या अपयशी ठरल्या अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे तर दुसरीकडं भाजपचे माढा विभाग जिल्हाध्यक्ष चेतनसिंह हो केदार यांच्या राजीनाम्याची मागणी थेट भाजपच्या गोटातूनच पुढे आली असून भाजपच्या प्रदेश कार्यकारणी सदस्य राजश्रीताई नागणे यांच्यासह भाजपच्या जुन्या निष्ठावंतांनी बैठक घेत चेतनसिंह हो केदार यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे माडा विभागात विधानसभेला व नगरपालिका निवडणुकीत कुठेही यश आलं नाही हे जिल्हाध्यक्ष म्हणून चेतनसिंह केदार

इतका मोठा अनुभव माझ्या पाठीशी उभा आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना ज्ञात आहे आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये राज्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं आणि आज या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तळाकाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय गरजेचं असत आज महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगर परिषद होत्या त्यामध्ये आपल्याला विजय मिळायला एकशे एकोणतीस जागे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला मागे यावं लागलं याच कारण आहे की या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या माडा मतदारसंघामध्ये लाभलेले आपले जिल्हा अध्यक्ष यांचं कार्य आणि यांचं काम फक्त आणि फक्त कि आपण स्वतः मात्र सगळीकडे मी कसं आहे म्हणून दाखवणं आणि कार्यकर्त्याला मात्र आलेखालीची भाषा बोलून पुढे जाणं हे नाही योग्य कारण आपल्याला या तालुक्यामध्ये सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बरोबर गर घेऊन जाणं गरजेचं असतं आज जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कधीही विचारात घेतलं जात नाही ज्यावेळेस जागा वाटप केल्या जातात ज्यावेळेस इलेक्शन निघले नव्हतं त्यावेळेस आपल्या जुने कार्यकर्त्यांना बरोबर घेणं त्यांना विचारणं विचार विनिमय होणं हे अतिशय गरजेचं असत अन्ना ज्यावेळेस तालुका अध्यक्ष आपण करत होतो त्यावेळेस मी खरं सांगते की मला एकच वाटत होत भारतीय जनता पार्टीचा फटका कार्यकर्ता असला तरी आपण त्याला जिल्हा तालुका अध्यक्ष करूया म्हणून मी भी विरोध केला होता अण्णांनी सांगितलं नाही हे आत्ताच आलेले तालुका अध्यक्ष करूया अण्णा त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष करत असताना सुद्धा मला वाटतं बाहुनीये शिफारस केली आणि जिल्हा अध्यक्ष केलं भाऊ आज परिस्थिती काय आहे आज माळा मतदारसंघामध्ये किती आपले आमदार आले किती आपले खासदार आले आणि किती नगरपालिका नगरपंचायती आल्या आज ही पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आम्ही सर्वांनी घेऊन याच्यावरती चिंतन आपण करण्याची गरज आहे की हो आपल्याला हेच जर जिल्हा परिषद पंचायती समितीमध्ये जर आपल्याला अशीच परिस्थिती होत असेल तर तातडीने आणि ताबडतोब मला वाटतं आपण शून्य आणि शहाणे असाल तर या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन कोणालाही जर तळागाळात त्याचा चेहरा असेल अशा व्यक्तीला पक्ष श्रेष्ठी जिल्हा अध्यक्षपद द्यावं आज आपल्याला नगरपालिकेमध्ये आज आपण शेका सोबत युती करू शकतो तर मग आपल्या युतीतल्या का नाही हे करायला पाहिजे होत हे जर केलं तर आज आपल्याला ही परिस्थिती ओढवली नसती आमच्या सगळ्या लोकांना मान खाली घालायची वेळ आली नसती आज आम्हाला हे पाहत असताना हा विजय झालेला असताना आज आमची परिस्थिती काय होत आहे हे कोणामुळे आणि कशामुळे जर तुम्ही मी मला वाटतंय दोन हजार सोळा ते एकोणीस मला जेव्हा इथं भारतीय जनता पार्टीनं काम करण्यासाठी पाठवलं तेव्हा कुठंही तुम्ही कुठल्याही जावा प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन मी काम काम केलं भारतीय जनता पार्टीसाठी काय माझं तर प्रत्येकाच्या घरावरती कमळ काढले प्रत्येक ठिकाणी सभासद नोंदणी केली प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी काय आहे हे कमळ चिन्ह पिकलेचं देऊन त्यांना सांगितलं आज असतील तिथे गाठी बेटी घेतल्या त्यांना काय मदत करता आली ते केली जिल्हा परिषद शाळा मध्ये जाऊन गाठी घेटी घेतल्या त्यांना मदत काय करता येईल ते केलं शेतकरी मेळावे घेतले महिला मेळावे घेतले एक नाही अनेक काम केली या तालुक्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती होती पाहून त्यावेळेस ती परिस्थिती अशी होती आपल्या सर्व पत्रकार जमजून माहित आहे जनावर घेऊन तहसील कार्यालयासमोर एकवीस दिवस ते सर्वजण आंदोलन करत होते ते आंदोलन कस रात्री तीन वाजता जलसंपदा मंत्र्यांची भेट येत माझ्यासोबत काही तालुक्यातली सुद्धा मंडळी होती आणि तीन वाजता त्यांनी अधिकाऱ्यांना का फोन केले आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुटलं तेव्हा तिथं जनावरांचं आंदोलन सुटलं पडले नाही स्वतः माझ्या दुर्दैवानी मला किंवा माझा अजून या तालुक्यामध्ये काम करण्याची मला अजून संधी परमेश्वरांनी देणार असेल म्हणून कदाचित मला तिकीट मिळालं नाही पण मी थांबले नाही दोन हजार एकोणीस ला जेव्हा हे इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर कोविड आला कोविडच्या काळामध्ये सुद्धा मी तालुक्यामध्ये कमी पडले नाही जिथं जिथं मला सुरक्षा किती देता येत असेल जिथं जिथे मदत करता येत असेल ती केली मी तसेच दोन हजार चोवीस मध्ये आम्ही सर्व मंडळींनी काम केलं कमी पडलं नाही भलं विधानसभा असेल भलं असेल सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं हो सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं हे काम करत असताना आपलं जे दुःख आहे आपली जी व्यथा आहे मांडली पाहिजे आज हे काम करत असताना की आज भारतीय जनता पार्टी जर आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सक्रिय आणि सक्षम काम करायचं असेल तर या मतदारसंघामध्ये जिल्हा अध्यक्ष व्यक्तीला देणं अतिशय गरजेचं आहे आम्हाला कुठल्याही व्यक्तीचं नाव सुचवायचं नाही पण पक्ष श्रेतीने याच्यामध्ये शहानिशा करावी आणि व्यक्तीच फरपर जनमत पाहावं आणि त्या व्यक्तीला द्यावं म्हणलं जात की तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये महिलांना मान सन्मान नाही का मान सन्मान नाही महिला पन्नास टक्क्याच्या आरक्षित महिला आहेत बरोबरीने काम केलं जातात मी दोन हजार एकोणीस मध्ये सक्षमपणे अपक्ष लढले पण समर्थपणे मी झुंज दिली मला पाच हजार पडले एक पडला पाच पडले मी मताचा विचार केला नाही पण मी लढू शकते हे मी दाखवून दिलं आणि त्याच वेळेस याच जिल्हाध्यक्षांच वाक्य होत कि स्थान दिलं जात नाही आज ही महिला एक लक्ष्मी तिला गेली तर ही रूप सगळी आहे आणि आज त्याच महिलेला आपण आवड ठेवतोय आणि त्याच महिलेला आज आपण अशा पद्धतीची वागणूक देतोय योग्य नाही कुठल्याही मिटिंगाला कुठल्याही बैठकांना बोलवलं ना जात नाही कार्यकर्त्यांना निरोप दिले जात नाही मी एक भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे तुम्ही कोणामार्फत निरोप देता ज्या दिवशी आहे चार वाजता बैठक आहे आणि मला सकाळी दहा साडे दहा वाजता निरोप येत आहे तुम्हाला बैठक आहे हे अगोदर माहीत असेल ना, ना? मग तुम्ही ऐन त्यावेळेला का निरोप देता एखादे मंत्री येणार आहे तिथं त्यावेळेस तुम्ही कधी सांगता मंत्री येणार आहे दोन तासापूर्वी मला निरोप दिला जातोय म्हणजे का तुम्ही असं करता मी जरी तालुक्यात फिरत असते ना मला तुम्ही दोन अगोदर निरोप देता मी कधी येणार तुम्ही काय माझ्यासाठी प्रोटोकॉल करता मी प्रदेशावरती काम करते प्रदेश प्रदेशावरती सदस्य म्हणून आहे आणि तुम्ही त्या प्रदेशाच्या सदस्याला अशा पद्धतीची वर्तणूक देता तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांच्या इथल्या नेत्यांच्या इथल्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही पक्षश्रेष्ठी चाड्या सांगता तुम्ही त्यांना पाठीमागे करण्याचं काम करता आज शिवाजींना गायकवाड हे जरी तालुक्यामध्ये एका खेडेगावात जरी जाऊन उभा राहिले ना त्यांच्यापैकी पाच लोक जमा होतात आणि अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही बोलवत नाही माझी नगर अध्यक्ष या शहरामध्ये कुठेही गेल्या तर त्यांना सन्मानित केलं जातं तुम्ही त्यांना बोलवत नाही आमच्या महिला बहिणी आहेत त्यांना तुम्ही कधी बोलवत नाही कधी त्यांना सन्मान देत नाही महिलांमध्ये या जात नाही म्हणून माझी विनंती आहे पक्षश्रेष्ठी जोपर्यंत या तालुक्यातल्या महिलांना महिला पदाधिकाऱ्यांना सन्मान दिला जात नाही पद दिले जात नाही तोपर्यंत या तालुक्यामध्ये अशाच पद्धतीच मनमानीच कारभार होणार आहे आणि हे जर आपल्याला संपवायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी पन्नास पन्नास टक्क्यामध्ये मध्ये या सगळ्यांना पद अतिशय गरजेचं आहे मला नम्र आणि कळपणीची विनंती आहे जिल्हा परिषद सॉरी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज आपल्याला सक्षमपणे उमेदवार जनमानसातला उमेदवार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमयानं घ्यावा अशी मी विनंती करते मला खरोखरच माझी कळकळ आणि तळमळ होती त्या तळमळीचे काही चार बोल माझ्या तोंडून बाहेर पडले जे पडले जे बरोबर आहे ते बरोबरच आहे काही चुकीचं वाटत असेल जर चुकीचं वाटत असेल तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये मांडा बरोबर वाटत असेल तरीही मांडा आणि नैतिकतेची जबाबदारी म्हणून माझी बरोबरच विनंती आहे की आपण राजीनामा द्यावा आणि या तालुक्याला मोटर करावं अशी मी विनंती करते आणि थांबते धन्यवाद जय